आपण या ठिकाणी आंबेटाकळी या गावामध्ये आल्या आलेलो आहोत. आपण अ, बळीराजा अग्रो एजन्सी पोखर्णी फाटा अंतर्गत आपण या ठिकाणी डेबॉस अग्रो कंपनीचे अ, खतं ग्रोमिक्स आणि प्लॅन्टोमिल नावाचे खतं या ऊसाला आपण दिले होते. या ठिकाणी आपण बघू शकता की बऱ्याच पद्धतीनं या ठिकाणी ऊस चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. इथं चांगले असे कांडे भरपूर असे या ठिकाणी पडलेले आहेत. आपण या ठिकाणी असं बघू शकता, कमीत कमी वीस ते पंचवीस फुटवे या ठिकाणी तयार झालेत आणि ते फुटवे या ठिकाणी या खतामुळे पूर्ण असे टिकलेले आहेत. आणि इथं कमीत कमी बस्तीस बत्तीस पस्तीस या ठिकाणी जवळपास कांडे या ठिकाणी या ऊसाला पडल्याचे आपण या ठिकाणी बघू शकतात. बघू आपण या शेतकऱ्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया काय आहेत. नाव सांगा तुमचं.
माझं नाव दादाराव नागोराव बाराखुदे. मी राहणार आंबेटाकळी, तालुका जिल्हा परभणी.
हं.
मी कांबळे सरचे पाच सात वर्षापासून खत वापरितो. तर क खोडव्याला बी चांगलं आहे आणि नव्याला बी चांगलं आहे. तर आता त्याचे अडोतीस, चाळीस, बत्तीस असे कांडे आहेत ऊसाला. <clears throat> मग यायचे मी ती यायच्याकडून मी तीन डोस घेतले होते.
बरं, आणि ऊसाला खत किती टाकले तुम्ही?
अ, तुमचे तीन डोस दिलेले ते तुमच्या एकरचे आपल्याला आठ बॅगा दिल्या, त्या एकरी चार चार बॅग. तर आपण त्याच्या बारा बॅग एकरी बॅग बारा बॅग वापरल्या. खात खाली तसा लई महाग नाही त्याचा. अ, आठशे पन्नास रुपयाला बॅग होती आणि पुन्हा जागेवर आपल्याला काय हमाली नाही, काही नाही, त्याला भाडं नाही, काही नाही, त्यात त्या साडेआठशे रुपये तर सगळ्याला सगळं खंडगुतं.
हं. आता तुम्हाला किती अपेक्षा आहे ह्या ऊसामध्ये? ऊस किती होईल अंदाज तुम्हाला?
हे मला असं वाटतंय की ऐंशीच्या पुढे जाईल.
एकरी का?
एकरी ऐंशी.
बरं.
हो.
आता अ, जर ऊसच कांडे जर मोपले तर किती असतात?
याचे लमसम कडी काटानं बत्तीस तेहतीस आहेत आणि मध्यभागी मग चाळीस आहेत, अडोतीस आहेत, पस्तीस आहेत.
बरं, एकदा मोजा बरं किती आहेत कांडे आता एकदा मोजा, पहिल्यापासून मोजा, मोठ्यानं म्हणा.
ते कांडे मोजले नाही. हो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस.
तर आता सदतीस कांडे या ठिकाणी झालेत. अ, तुमच्या तुमच्या ऊसामध्ये एवढे कांडे कधी झालते का?
अं, नाही, पण ते कसं आहे की आपण पाच वर्षापासून तर तुमचा खत वापरायलो, ते तेव्हापासूनच प्रगतीवर व्हायला लागली ना.
हां, बरं.
आधी तर अगोदर तर कसं होतं, अगोदर सव्वीस, पंचवीस, वीस, बावीस असलेच कांडे होते ना.
हं.
ते तुमचे तीन डोस घेतल्यामुळे ते कसं झालंय की चांगली प्रगती झाली ना. आम्ही तर फोन करतोच ना तुम्हाला, आम्हाला खात द्या म्हणून.
बरोबर.
हा?
आणि तुमच्या गावामध्ये कमीत कमी ॲव्हरेज किती होते जास्तीत जास्त समजा लोकांना दुसऱ्यांना?
अं, जे जे समजा तुमचे खात जे वापरितात समजा कांबळे सरचे, तर त्याला समजा एकरी दहा टन तरी आगाऊच होते, पाच टन तरी आगाऊच होते.
हं. हं.
आणि हे असे मनमने जे मनाने जे खातं टाकतात तर ते पंचेचाळीस, पन्नास पंचावन्न असे ते शेतकरी का काढू शकतात. आता हे आमचं कसं आहे, आम्हाला गेले गेले म्हणलं तरी ऐंशी टन एकरी होते.
बरोबर.
हो, मला गेल्या साली खोडव्याला पंच्याहत्तर टन झालं होतं. खोडवा.
बरं, त्याला खत कोणते टाकले होते?
हे तुमचे टाकलेली त्या कांबळे सरचे.
बरं. तर गावामध्ये समजा अं, दुसऱ्यांनी जे खत कांबळे सरांचे नाही घेतले तर तर त्यांना किती ॲव्हरेज येईल अंदाज, तुम्हाला किती येईल फरक त्या दोन्हीमध्ये?
दोन्हीमध्ये एकरी दहा टनाचा फरक पडते.
एकरी दहा टनाचा.
एकरी.
बरं, समाधानी आहेत का तुम्ही त्या खतामुळं?
आम्ही तुम्हाला आणखीन फोन करणार कांबळे सर, आम्ही तुमच्याकडून खात घेणार ते मी चार एकर दुसरा ऊस लावणार आहे.
बरं, समाधानी आहेत ना तुम्ही खताला त्या?
हा, खूप समाधान आहे, खूप.
बरं
याच्यापेक्षा काय अपेक्षा पाहिजे अजून?
बरं, ठीक आहे.
हा, स्वस्त आणि मस्त आहे ना.
हो, बरं बरं, दुसरे काय त्याच्यात खतं काय काय टाकलं तुम्ही?
<laughs> मी मी काय केलं होतं, त्याच्यामध्ये एक पोटॅश मिसळला होता आणि दहा सहीशे एक मिसळला होता आणि युरिया, म्हणजे पदरचे तीन टाकले होते तुमच्या त्या याच्यामध्ये.
हं. हां, बरं. हं,
तर तुमचे चार का काय नमुन्याचे होते ना.
हं. तर अशा पद्धतीचे खतं आपण या ठिकाणी आपण बघू शकतात की आंबेटाकळी येथील बदा दादाराव बाराखुदे यांचा आपण ऊस या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकतात. इथं कमीत कमी पस्तीस अडतीस चाळीसच्या जवळपास या ठिकाणी आपल्या प्लॅन्टोमिल आणि ग्रोमिक्स या खतानं कांडे पडलेले आहेत. आणि आपण बघू शकता की या ठिकाणी जेवढे आपण शेतकऱ्यांना सांगितले होते की हे जे फुटवे जेवढे आपण सांगितले होते होतात आणि तेवढे हे फुटवे या ठिकाणी आपण झालेले आपण या ठिकाणी बघू शकतात.
एकच
एकदा फुटवे मापा बरं मामा, एका झाडाचे फुटवे मापा किती टिकले त्याला.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस.
तर तर वीस वीस या ठिकाणी फुटवे पूर्ण असे ऊस तयार झालेले आपण या ठिकाणी बघू शकतात. तर ऊसाची क्वालिटी खूप चांगल्या पद्धतीचं आपण खतामुळं या ठिकाणी दिल्यामुळं हे आपण दिले बघितलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं ॲव्हरेज होईल ऊसाला ही अशी अपेक्षा, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी दादाराव बाराखुदे यांनी आपण दिल्याचे आपण या ठिकाणी बघत आहात.